विदेशामध्ये सुरक्षा सेवा देण्याकरिता पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती होणे पोलीस कर्मचारी यांच्याकरिता मोठे भाग्यच असते. त्यामध्ये सर्वसामान्य पोलीस कर्मचारी असताना विदेशामध्ये तीन वर्ष सिक्युरिटी असिस्टंट पदावर काम करणे म्हणजे मोठे अभिमानाचे कार्य असते. अशाच पदावर काम करण्याची संधी अमरावती ग्रामीण पोलिसाला मिळालेली आहे. विकास अंजीकर असे या अमरावती ग्रामीण पोलिसांचे नाव आहे. या कर्मचाऱ्यांची नुकतीच विदेशामध्ये सेवा देण्याकरिता वरिष्ठ पोलीस विभागाकडून निवड झालेली आहे. यापूर्वीसुद्धा अमरावती ग्रामीण पोलीस दलातील अश्विन यादव, प्रवीण वानखडे, योगेश कर्डीकर यांचीसुद्धा निवड झाली होती. दक्षिण आफ्रिकेतील म्यानमारसारख्या देशामध्ये जाऊन तीन वर्ष उत्कृष्ट सेवा त्यांनी दिलेली आहे. पोलीस दलामध्ये प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवेचा तपास अनुभव वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेले शेरे पाहून अशा कर्मचाऱ्यांची विदेशामध्ये तीन वर्षाकरिता फॉरेन डेप्युटेशनवर नियुक्ती केल्या जाते. हीच संधी विकास अंजीकर यांना मिळाली आहे. या निवडीचे श्रेय पोलीस कर्मचारी अंजीकर यांनी ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी एन यांचेसह आई-वडील, नातेवाईक व मित्रांना दिले आहे. अंजीकर यांची विदेश सेवेकरिता निवड झाल्याने पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी यांनी अंजीकर यांना पेढे देऊन त्यांचे अभिनंदन केले आहे.
आता माझं एम बी एमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. एम बी एमध्ये इथून अ, दिल्लीला विदेश मंत्रालयामध्ये मला जॉईनिंग आहे. उद्या मला जॉईन व्हायचं आहे तिथे. आणि तिथून आम्हाला त्या कंट्र्या वगैरे सिलेक्शनसाठी देते ते आपल्याला. ते रँकिंग टाकून आपल्याला द्यावं लागते. त्यातमधून आपल्याला वॅकन्सीनुसार आपल्याला कंट्री मिळते. तीन वर्ष ते सिक्युरिटी असिस्टंट म्हणून पोस्ट आहे तिथे. डेप्युटेशनवर तीन वर्षासाठी चाललो आहे.
निवड झाल्याचं श्रेय कोणाला दिलं आपण?
निवड झालेले श्रेय आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत, माननीय एस पी सर आणि आमच्या इथले प्रभारी अधिकारी वीरेंद्र चौबे सर आणि सहकारी मित्र माझे.
मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स मा मा- माध्यमातून एक पत्र येतात. अं, त्याच्यामध्ये जे एम्बसीज असतात बाहेर देशाला, इंडियन एम्बसीज भरपूर, एकशे नव्वद जो देश आहे त्याच्यामध्ये एम्बसीज, प्रत्येक देशामध्ये इंडियन एम्बसी असतात. त्याच्यामध्ये सुरक्षासाठी इंडियन फोर्सेस लागतात. त्याच्यामध्ये भरपूर सेंट्रल फोर्स पण आहे, स्टेट फोर्स पण आहे आणि मिक्समध्ये पाठवतात. एक पर्सेंटेज असतात, त्या स्टेटमधून डेप्युटेशन घेतात. अं, असं आपल्या महाराष्ट्रातला पण एक नंबर्स आहे. अं, आपल्या अं, कर्मचारी अंमलदार लोक सगळं जाऊ शकतो बाहेर, कुठल्याही देशामध्ये पण फॅसिलिटी असतात म्हणजे जाण्यासाठी. असं अं, अमरावतीतून आधी पण भरपूर लोक अं, गेलेलं आहे आणि या- मी आल्यानंतर या दोन वर्षामध्ये अं, तिसरं आहे जे जाणार. अं, त्यांना वेगळे एक्सपोजर भेटतात, खूप चांगल्या संधी भेटतात, अं, जिल्ह्याच्या बाहेर काय होतात आणि देशाच्या बाहेर काय होतात याच्या माहितीसाठी. अं,
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.